15 ते 45 म्हणजे 46, 47, 48, 49, 50. सर, जांभळं किती?
प्रत्येकी 4 आणि शिल्लक राहिली 10.
15 चौक 15 चौक 15 चौक.
शेवंती, ई शेवंती.
काय ग?
काय अचरट मुलं आहेत रे. हा, अजून एक राहिलंय, चिंचा, प्रत्येकी 2.
प्रत्येकी 2.
या विकास, तू निदान याची बेरीज तरी कर सगळ्याची. हे बघ, चिंचा, बोरं, आवळे खाणे योग्यच, खाल्लेच पाहिजेत. तुम्ही नाही खाणार तर कोण खाणार? पण शाळेत नाही, शाळा सुटल्यावर आणि सगळ्यांमध्ये वाटून, एकट्याने नाही. कळलं का?
Sir, sir.
पळा.
हे यांचे आजोबा हा स्वातंत्र्य सैनिक होते, गावासाठी खूप केलंय. पाया पडला त्यांच्या. चला आतमध्ये या या. वैष्णवासु आरोग्यमस्तु कल्याणमस्तु शुभं भवतु. चंदनं मुखाकर्णे भोगिपद तांबूलं समर्पयामि नमस्करोमि.
अरे काय वांदो ठेवते, चालला नाही. अरे
जंजाळ जंजाळ.
जंजाळ जंजाळ म्हणत इथवर येतात आणि कुठं गायब होतात कोणास ठाऊक. मरू दे.
कोणीही घाई करू नका, सगळ्यांना मिळणार. चल अब्दुल.
हा, तब्येत कशी आहे? मी म्हटलं तब्येत कशी आहे? हा हा, असं असं करू नको. Hello hello hello. अरे वा, आज बरेच नवीन चेहरे दिसत आहेत शाळेत.
हो सर, आम्हीच पकडून आणलंय त्यांना. बावट्याचा रंग बदलायचा आहे ना.
तर आज आपला कुठला तास आहे? नाही, भूगोल. अरे भूगोल पण आपण गंमत करत करतच शिकणार आहोत. तर आता मी तुम्हाला एक कोडं घालणार आहे, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही इथून बाहेर पडलात की तुम्हाला आपलं राष्ट्रीय फूल दिसेल.
राष्ट्रीय फूल ना धड आकाशात ना धड जमिनीवर.
ए, आपलं राष्ट्रीय फुल काय आहे?
मी सांगू, मला माहिती आहे. गुलाब.
ए, आपलं राष्ट्रीय फूल गुलाब नाही, कमळ आहे. परवा सर शिकवत होते तेव्हा काय झोपा काढत होता?
अगं पण आपल्या गावात कमळ कुठे आहेत?
आणि सर काय म्हणाले, कमळापासून 35 पावलांवर जलाशय, पण कमळ तर जलाशयातच असतं ना.
बरोबर बोलतोयस तू.
मिळाला कमळ.
अब्दुल, सॉलिड आहेस रे तू.
अरे मला पण सांगा ना कुठे आहे.
अरे ते बघ ना,
तो तर सरस्वतीचा फोटो आहे.
सरस्वती कशावर बसलीये?
अच्छा,
आता याचं पुढचं शोधूया.
तिथून विशाल कोनात जर का तुम्ही वळलात आणि 35 पावलं चाललात तर तुम्हाला एक जलाशय दिसेल. ती ना नदी आहे ना तलाव आहे.
विशाल कोण म्हणजे?
हा काटकोन आणि हा विशाल कोन. इथे
जलाशय मिळाला. हा जलाशय आहे. मी हुशार आहे.
तिथे तुम्ही जर 3 फुटाच्या 20 उड्या मारल्यात तर तुम्हाला जळगावचा राजा भेटेल. तो तुम्हाला खाऊ देईल, तो तुम्ही खा.
ए हुशार, इथून जळगावचा राजा कुठं भेटेल ते सांग.
आता काय जळगावात जायचंय का?
जळगावला नाही जायचं रे, 3 फुटांच्या 20 उड्या मारायच्या.
मला नाही 3 फूट उंच उडी मारता येत.
सलमा, 3 फूट उंच नाही ग, 3 फूट लांब उड्या मारायच्या.
60 फूट सरळ सरळ या.
केळी. हा, जळगावचा राजा म्हणजे केळी. जळगाव केळ्यांसाठी प्रसिद्ध आहे.
हे खायचं? ई मला नाही आवडत.
मग तुम्हाला कळेल की तुमचं बक्षीस काय आणि कुठे आहे.
केळं खाल्लं पण तरी काय नाही सुचलं. अरे कसं काय सुचणार? हे बघ इथे लिहिलंय.
ए बघू बघू. मी बाहेरून कडक पण आतून नरम.
फणस?
अरे आधी पूर्ण ऐक आणि नंतर उत्तर दे.
मी बाहेरून कडक पण आतून नरम. माझा रस प्राशन करा, होत असेल जर गरम. अनेक नावं माझी आणि मी देवासमोर स्थान कमावलंय. मी या जगात सामावलंय, पण आज हे जग माझ्यात सामावलंय.
ऐका, आधीचे सगळं त्याला आलंय, हे पण आलं असणार. चला.
ह्याच्यात कसं अख्खं जग सामावेल?
एक काम करा, दारं खिडक्या बंद करा आणि इकडे या सगळे. या या बाकीचे इकडे या. ए ए गडबड नको या मला. हे बघा, ही आहे आपली पृथ्वी आणि हा आपला सूर्य. पृथ्वी अशी स्वतःभोवती फिरत फिरत सूर्याभोवती फिरते. हां, त्यामुळे जेव्हा इथे उजेड असतो तेव्हा इथे अंधार. त्यामुळे अमेरिकेत जेव्हा दिवस असतो तेव्हा भारतात रात्र असते, आणि जेव्हा भारतात दिवस असतो तेव्हा अमेरिकेत बरोबर.
हा कोणता देश आहे सर?
अरे हा देश नाही काही, हा अनेक देशांपासून तयार झालेला आफ्रिका खंड आहे. हे तुम्हाला आफ्रिकेतली एक गंमत सांगतो. ह्या दक्षिण आफ्रिकेत एक मोठे क्रांतिकारी नेते होते, नेल्सन मंडेला. त्यांनी आपल्याला एक खूप छान शब्द दिला, ubuntu. ubuntu. सगळे म्हणा उ. हा, आता ubuntu म्हणजे काय तर ऐका. एकदा खूप शास्त्रज्ञ आफ्रिकेला गेले होते. त्यांनी तिथल्या आदिवासी मुलांसमोर एक फळांनी भरलेली टोपली ठेवली आणि त्यांना सांगितलं, आपण धावण्याची स्पर्धा घेऊयात. तुमच्यापैकी जो कोणी पहिल्यांदा या टोपलीपाशी पोचेल त्याला यातली सगळी फळं मिळतील. पण स्पर्धा सुरू झाली आणि त्यानंतर शास्त्रज्ञांनी जे बघितलं त्यांनी ते हैराण झाले. कारण स्पर्धा सुरू झाल्यानंतर मुलं धावली नाहीत, तर त्यांनी एकमेकांचे हात हातात धरले आणि एकत्र त्या टोपलीपाशी गेले. शास्त्रज्ञांनी त्यांना विचारलं, तुम्ही असं का केलं? तर त्यावर ते म्हणाले, ubuntu. म्हणजे याचा अर्थ मी आहे कारण आम्ही आहोत.
त्यामुळे आपल्यातल्या प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात असं काम केलं पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याबरोबर इतरांचाही फायदा झाला पाहिजे.
गौरीताई ते नेहमीच करते. माझ्या अब्बूंना दमा आहे ना, आणि त्यांचा औषधाचा काढा बनवण्यासाठी गूळ लागतो, जो आम्हाला परवडत नाही. म्हणून गौरीताई काय करते माहितीये? देवळात जो गूळ ठेवला जातो ना, त्याचे लहान लहान तुकडे करून आम्हाला वाटते आणि उरलेला सगळा गूळ मला देते. त्याचा आम्ही काढा बनवते. सर, हे ubuntu ना?
गौरी, खरंच असं करतेस?
सर, हे ubuntu आहे की काय मला माहिती नाही. मला एवढंच माहिती आहे की माझा आणि अब्दुलचा देव जरी वेगळा असला तरी कुठलाही देव गूळ खात नाही. आणि गूळ नुसता ठेवला तर त्याचा पाक तरी होतो किंवा त्याला मुंग्या तरी लागतात. त्यापेक्षा उस्मान चाचाला फायदा होईल ना त्याचा.
<laughs> शाब्बास. यालाच म्हणतात ubuntu, आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे. तुम्ही सगळे करणार ना? काय?
गौ, ही काय वेळ झाली घरी यायची? किती वेळा सांगितलंय काळोख पडायच्या आत घरात येत जा म्हणून.
अगं आम्ही झाडं लावायला गेलो होतो, सरांनी सांगितलं होतं आम्हा.
जे काय करायचंय ना ते दिवसा डवळ्या करा, उगा आमच्या जीवाला घोर.
अगं पण सर,
हे बघ, दिवसा काय करता कुठे जाता आम्ही नाही ना विचारायला येत. परत जर असं उशीर केलास ना तर थोबाड फोडीन बघ तुझं.
एवढं काय झालं चिडायला?
हा, एवढं काय आणि तेवढं काय आता तू शिकवणार मला? जाऊन हातपाय धुवा, देवापाशी दिवा लावून शुभंकरोती म्हणा. तेवढं बरं रोज सांगायला लागतं तुला.
हां, हे घ्या.
<laughs> कशाला?
अरे, लहान लेकराला नवीन कपडे द्यायचे नसतात मास्तर, वापरलेले लागतात. नवीन कापड टोचतं लेकराच्या अंगाला.
नाही ते बरोबर आहे, पण एवढे कशाला?
हो, माझ्या नातवाचे आहेत. इथं पडून राहणार त्यापेक्षा तुमच्या होणाऱ्या लेकराला होतील की.
Thank you.
घ्या. बरं, दिस भरले का?
हो, म्हणजे आता महिन्याभरात कधीही होईल.
आणि तब्येत काय म्हणते तिची?
बरी आहे. इथे नीट फोन लागत नाही, पण मधून अधून मेसेजेस येत असतात, त्यातूनच कळतं बरी आहे. पण.
होईल हो, सगळं व्यवस्थित बेजवार होईल बघा. तुम्ही इतकं करता गावासाठी, पोरांसाठी.